Beed citizen live update. Beed शहराचे वैभव असणारे यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या भाड्यापोटी 15 वर्षात मिळालेल्या लक्षावधी रुपयांपैकी पालिकेनं नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी किती निधी खर्च केला? नाट्यगृहासाठी खरेदी करण्यात आलेल्या साहित्यात मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला असून नाट्यगृहाचं ऑडिट करण्यात यावं. नाट्यगृहाची दुरावस्था असून फुटलेल्या काचा, तुटक्या खुर्च्या, मोडलेले स्टेज, फाटलेले पडदे, बंद वातानुकूलित यंत्रणा, अचानक बंद पडणारी ध्वनिक्षेपक यंत्रणा, तुटलेले सोफे, घाणेरडे स्वच्छतागृह याबरोबरच नाट्यगृहाच्या आवारात झाडांभोवती झालेली पडझड, तुंबलेल्या नाल्या व पसरलेले घाणीचं साम्राज्य आणि सुविधांचा अभाव याकडे मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांचं दुर्लक्ष आणि स्थानिक कलाकारांना नाट्यगृहाचे अवाजवी भाडे. नगर परिषद प्रशासनाच्या अनागोंदी कारभारामुळे नाट्यगृहातील असुविधांमुळे बाहेर जिल्ह्यातील कलाकारांकडून जाहीर नाराजी व्यक्त करण्यात येत असून त्यामुळे बीड जिल्ह्याची बदनामी होत आहे. यांच्या निषेधार्थ व नाट्यगृहाची तातडीनं दुरुस्ती करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 24 रोजी सोमवारी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आवारात लक्षवेधी आंदोलन करण्यात येऊन जिल्हाधिकारी बीड, मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांच्यामार्फत सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, पालकमंत्री बीड अजितदादा पवार, नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलनात शेख युनुस, रामनाथ खोड, सुदाम तांदळे, बीड जिल्हाध्यक्ष इंटक रामधन जमाले, शिवशर्मा शेलार, पांडुरंग हराळे तसेच ज्येष्ठ नाट्यकर्मी डॉक्टर सतीश साळुंखे, प्राध्यापक प्रतीक कांबळे, प्राध्यापक प्रवीण निसर्गंध, प्राध्यापक अक्षय कोकाटे, प्राध्यापक दीपक कोरडे आदींनी आंदोलनस्थळी भेट देऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. जून 2023मध्ये बीड येथील नगर परिषदेच्या नाट्यगृह बांधकामासाठी बीडच्या द्वारकादास मंत्री नागरी सहकारी बँकेनं 1 कोटी रुपयांचं कर्ज सन 2006मध्ये दिलं होतं. प्रारंभी काही वर्ष नगर परिषदेनं व्याज व हप्त्याची रक्कम भरणा केली, परंतु पुढे कर्जाची मुदत संपूनही कर्ज भरणा केला नाही. त्यामुळे द्वारकादास मंत्री नागरी सहकारी बँकेनं यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची इमारत सील केली होती. बँक नाट्यगृहाचा कधीही लिलाव करेल या भीतीपोटी नगरपालिका प्रशासनानं बँकेचं सर्व कर्ज परत करण्यासाठी कॅनरा बँकेचा 1,04,33,396 रुपये रकमेचा धनादेश जमा केला होता. बीड नगरपालिकेचा इतिहास अशी कारवाई कधी झाली नव्हती. यामुळे मोठ्या प्रमाणावर बीड शहरात बदनामी झाली. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
बीड हा कलावंतांचा बालेकिल्ला आहे आणि एकमेव सांस्कृतिक कार्यक्रमासाठी असणारे यशवंतराव चव्हाण नाट्यगृह डोलेजंग जे मराठवाड्यामध्ये भव्य दिव्य मानलं जातं. बीड जिल्ह्यातली डॉक्टर सतीश साळुंखेसारखी माणसं असतील की ज्यांचं दरवर्षी आपण पाहतो की नाटकांना राज्य शासनाचा पुरस्कार मिळतात किंवा जेव्हा प्रत्येक कामे जे असतील की ते गेल्या 3 वर्षापासून आणि त्याच्या अगोदरही चंपती महोत्सव भरतायत, आता त्याची लिमका गिनीज बुकमध्ये नोंद आहे. ही मंडळी जी आहे ती ॲसेट आहेत बीड जिल्ह्याची. एक सामाजिक कार्यकर्ता, नाट्यरसिक म्हणून मला असं वाटतं की ही माणसं जर कलावंत घडवत असतील तर भविष्यकाळामध्ये कलावंत घडवण्यासाठी हे नाट्यगृह उपस्थित राहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जे नगर परिषद प्रशासन आहे ते जर म्हणत असेल निर्लज्जपणे की आम्ही तुम्हाला बोलावतो का कार्यक्रम घेण्यासाठी, ते नगर परिषदच्या CO जे आहेत नीता आमदार मॅडम यांचं अतिशय बेजबाबदार वक्तव्य, मी त्याचा निषेध करतो. जर बीड जिल्ह्यामध्ये बाहेर मुंबई पुण्याचे लोक येऊन, जसं 2021मध्ये सही रे सही नाटकासाठी भरत जाधव आले होते, त्यांनी नाटक थांबवून नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर 2021मध्ये म्हणजे 23मध्ये या नाट्यगृहाला सील लावण्यात यावं असं त्यासाठी द्वारकादास मंत्री बँकेनं नोटीस पाठवली होती, सील लावलं होतं, तेव्हा 1 कोटी रुपये भरण्यात आला. आमचं असं म्हणणं आहे की गेल्या 15 वर्षामध्ये नाट्यगृहाचं जे ऑडिट व्हायला पाहिजे, किती नेमका खर्च, आमची लेखी मागणीच ती आहे आंदोलनाची. आणि दुसरी गोष्ट, जर मुंबई पुण्याचे कलावंत जर हे नाट्यगृहामध्ये आम्ही परत येऊ शकणार नाहीत किंवा येणार नाहीत असं म्हणत असाल तर मला वाटतं हे बीडच्या लोकांची अपमान आहे, बीडच्या कलावंतांचा अपमान आहे आणि बीडच्या कलावंतांचा अपमान हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही सहन करणार नाहीत. भविष्य काळामध्ये जर या ठिकाणी स्वच्छतागृह नसेल, AC नसेल, खुर्च्या तुटलेल्या असतील आणि राजकारण्यांविषयी मी काय फार बोलणार नाही. मुद्दा असा आहे की राजकारण हा माझा भाग नाही, परंतु जर कोणी असं जर म्हणत असेल की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर आम्ही काहीतरी यात करू, तर आतापर्यंत सत्ता कोणाची होती हाही खरा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला एक आवाहन करायचं आहे सर्व पक्षांच्या लोकांना, जसं आम्ही आज सांगितलं आहे की पालकमंत्री अजितदादा पवार आहेत, नगर विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार आहेत, सगळ्यांनी एकत्रित मिळून ह्या नाट्यगृहाची दुरावस्था जी आहे ती दूर करावी, नाटक दुरुस्ती करण्यात यावी आणि बीड जिल्ह्यातल्या नाट्यरसिकांसाठी जी सांस्कृतिक मेजवानी जी आहे त्याकडे लक्ष द्यावं असं माझी मागणी आहे.
गणेश ढवळे यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या सहकार्यांचं अभिनंदन करतो, कारण की ज्या कलावंतांनी या नाट्यगृहासाठी उठाव करायला पाहिजे ते सगळे झोपलेले असताना एक नागरिक आणि एक प्रेक्षक म्हणून जी कर्तव्य पार पाडायला पाहिजे होतं ते गणेश ढवळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पार पाडलेलं आहे. मी त्यांचं अंतःकरणापासून अगोदर अभिनंदन करतो. साधारणतः 20-25 वर्षापूर्वी बीडमध्ये नाट्यगृह व्हावं यासाठी एक कृती समिती स्थापन झाली होती, त्याचा मी अध्यक्ष होतो. ही 25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस आम्ही अनेक आंदोलनं केली आणि माझ्यावर त्यावेळेस केसेस पण झाल्या होत्या तत्कालीन मंत्र्यांच्या गाड्या अडवल्याबद्दल. पण हे नाट्यगृह खऱ्या अर्थानं जर स्थापन झालेलं आहे याचं खरं श्रेय 100% श्रेय कोणाला असेल तर हे सय्यद सलीम यांना आहे.
सय्यद सलीम यांनी त्यांच्या कालखंडामध्ये ह्या नाट्यगृहासाठी तिथून 2 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आला आणि त्याचे मिनिट्स त्यांनी त्यावेळेस मला दाखवलेले होते. ते खरं श्रेय त्यांचं आहे. पण दुर्दैव असं आहे की त्यांना श्रेय न देता हे नाट्यगृह आम्ही स्थापन केलं, आम्ही केलं असं काही राजकीय लोक अभिनिवेश आणतात. तो अत्यंत खोटा आणि अत्यंत चुकीचा आणि गैरसमज पसरवणारा आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की सातत्यानं नाट्यगृहासाठी इथं आंदोलन होत आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जसं की आत्ताच प्राध्यापक प्रवीण निसर्गंध यांनी सांगितलं की कलावंत तो असतो खरा ज्याला स्वाभिमान असतो, ज्याचा पाठीचा कणा ताट असतो. तुमच्याजवळ जर स्वाभिमान नसेल, तुमची जर भूमिकाच नसेल, तर तुमच्या जगण्याला काहीही अर्थ नसतो. अशी लाचारांची फौज या बीडमध्ये आहे. स्वाभिमान विसरलेली ही माणसं आहेत. खरं म्हणजे आता पहा, तुम्ही इथेच पहा, बीडमध्ये एवढं कोण इथं उपस्थित आहे कलावंत मंडळापैकी? कोणता नाटक करणारा माणूस इथं उपस्थित आहे मला सांग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.